महिनाभर औरंगजेबाच्या नावाने राजकारण केले, आता नथुराम गोडसेची प्रतिमा झळकवणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करा अशी मागणी काँग्रेसने केली आहे. कल्याण पूर्वेत रामनवमीच्या मिरवणुकीत महापुरुषांच्या प्रतिमा काही तरुण हाती घेऊन मिरवत होते. त्यात महात्मा गांधी यांची हत्या करणारा नथुराम गोडसे याची देखील प्रतिमा होती. या प्रकरणी आता काँग्रेस आक्रमक झाली आहे. कल्याण काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी आणि काँग्रेसचे पदाधिकारी यांनी कल्याणचे ACP Kalyanji Ghete यांची भेट घेतली. नथुराम गोडसेची प्रतिमा झळकवणाऱ्याच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. महिनाभर औरंगजेबाच्या नावाने राजकारण केले, आता नथुराम गोडसे यांची प्रतिमा झळकवणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करा अशी आग्रही मागणी केली आहे. समाजात तेढ निर्माण करण्यासाठी हा प्रकार केला गेला आहे. पोलिसांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी देखील मागणी काँग्रेसने केली आहे.
काल कल्याण पूर्वेत रामनवमी शोभायात्रेनिमित्त शोभायात्रा जी निघाली होती त्यानिमित्त काही वीरपुरुषांचे फलकं झळकवले जात होते. जसे वीरपुरुष शिवाजी महाराज असतील, फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन बाबासाहेब आंबेडकर असतील, तसंच त्याचसोबत एक नथुराम गोडसे याचा फोटो म्हणजे झळकवण्याचं काम कोणतरी प्रयत्न असं समाजात तेढ निर्माण होईल ह्याचा प्रयत्न सुरू आहे. पण आम्ही जे औरंगजेबाचा नाव घेऊन या लोकांनी इतके दिवस जे राजकारण केलं ते करण्याच्या इच्छेत नाही आहोत. पण लवकरात लवकर जो कोणी हे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर पोलिसांनी चौकशी करावी व कारवाई करावी, हेच पत्र घेऊन आज आम्ही ACP साहेबांना दिलं आहे.